आहेत आहेत, जंगल खूप आहे. बरोबर, हे बघा, प्रॉपर खचून काढली ना तर तिथं बी राहत नाही. मग पावसामुळे ते बी आहे ना वाहून जातं, त्याच्यामुळं तसंच ठेवायचं जातं. हे बी म्हणजे पुढच्या वर्षी. मित्रांनो, सकाळी 5 वाजल्यापासून फिरतोय आम्ही रात्री. हे बघा, ह्याचा डोळा बघा, डोळा बघा, प्रेम सतत आहे ना. 8 दिवस आम्ही ना आळंबीच्या शोधात आहेत. मी आहे, बंटी तर आहे आणि बंटीचा भाऊ पण आला, विनय आला आहे. तर चाललो आहे आम्ही आळंबीच्या शोधात. तर आता जवळजवळ 1-1.5 तास फिरतोय, पण आळंबी काय तो बघा चाललाय, शोध चालू आहे. मित्रांनो, जाता जाता आहे ना, हे बघा, हे मधमाशीचा पोळा आम्हाला दिसलाय.
अरे हाताने चालते पाण्यावरती लावतात.
हे बघा मित्रांनो, हे मधमाशाचा पोळा आहे. बघा, निवांत माशा बसल्या आहेत.
ते पण मलाच दिसलं.
मित्रांनो बघूया याच्यात काय आहे काय नाही. आत्ताच बसलाय, आत्ताच बसलेलं आहे. हे बघा, आत्ताच बसलेलं आहे, त्याच्यामध्ये कायच नाही. जाऊन दे, बसू दे, मध जमा करू दे.
माशा बघा, हे चावणार नाहीत ना?
नाही ना, चावणार नाही, नाही चावणार, नाही चावणार.
आल्या माशा.
हे बघा मित्रांनो, आता ते बसलं आहे, चावणार नाही. एकदा उठलं ना का मग काय नाही,
हां,
हलवलं ना आणि उठली ना माशा मग काय नाही. त्यांना कन्फ्यूज नाही करायचं. आता ते परत जाऊन त्याच्यावर बसणार. ते बघा
बघूया, बसलं वाटतं.
बसतात ते बघा. त्यांना जास्त म्हणजे असं हलवलं आणि तिथं उभं राहिलं तरी चावणार, त्यांना डिस्टर्ब नाही. एकदाच हलवायचा आणि एकदा उठल्या ना माशा का ते चावत नाही. आता ते बसतायत परत. मित्रांनो कंटिन्यू राहा. काय भावच नाही त्याच्यात, मी बघितलं हलवून, आत्ताच बसलाय ते.
भाव काढा. बघितलं नाही? ओके.
बघितलं. छोट
असे लागतं मित्रांनो. मित्रांनो, विनय तिकडे गेलाय.
तुम्ही ह्या बॅटात बघा.
विनय भाऊ काय हात दिसताय?
इथे तर काहीतरी आहे बघा.
कुठे रे आईचं तुला बरी दिसतायत.
हे बघा, हे बघा, हे बघा, ही या, ही
काय?
हाय हाय हाय, हा क्वालिटी क्वालिटी साफ करा मित्रांनो.
बघा, भरपूर आहे. सकाळीच यायला पाहिजे होतं.
अथक प्रयत्नानंतर माफक यश.
भरपूर आहे पण.
ठीक आहे, हाय.
आहेत आहेत. थांब थांब, इकडे ये आधी, इकडे आधी जायचं.
त्यांचा तर काढ, हे करताना काढ ना. माझ्या पण एक दोन व्हिडिओ काढ.
आता
आहेत. बंती काढायला लागलाय.
कुठे आहे बघूया.
साफसफाई करायची.
चौकात हो.
पूर्ण बोर्डचं पण नाही आणलंच ना रे.
चौकात कोयताना पिशवी आणली आहे फक्त एक.
आणलाय.
बंती आणि इन्या काढताय.
अशी थांब दाखवतो. ह्या या भोंबाड आहेत हा ही, जपून.
डेंजर आहे.
हां, जर भोंबाड आहेत ना जास्त.
तू काढ, मी पकडतो.
मी काढतो, मी काढतो, तुम्ही नका काढू. थांब
व्यवस्थित काढ, तोडू नको, तोडू नको.
तिथे हे आहे बंटी.
हे आलं पाहिजे तसं ना, हलवून हलवून काढायचं. खालचं येत येतं
नाही येणार रे बाबा, हे आहेत काय बोलतो.
साफ करा व्यवस्थित, जागा साफ करा.
संध्याकाळी या, उद्या सकाळी सकाळी
ते मी करतो.
खोदून काढूया बंटी.
खोदूनच काढायला लागणार आहे.
मी
मित्रांनो, याला चुडी म्हणतात आमच्या ह्याच्यात. अळंबीचाच प्रकार आहे पण त्याला चुडी म्हणतात, चुडी.
बोंबाडाच जास्त
जास्त भोंबाडतच असतो.
कळे पण आहे.
तो पद्धतशीर आला हे सर्व.
आलं.
हा, हे बघ, हे बघ.
दाखवा.
हां,
असं पूर्ण काढायला लागतं ते. ती वाढली होती.
8:45, 9:45. नाही रे, जात वेगळी आहे बंटी. हे काढशील काय माव?
शेवटी मेहनत खूप घेतलेली, फिरलो खूप.
काढूया नंतर.
जवळजवळ 8 दिवस आमच्या इथले लोक ना सर्व गावातले अळंबीचे शोधत आहेत आणि काढतायत, पण मला वेळ नव्हता मित्रांनो, कामात होतो व्यस्त. आज सकाळी बोललो काही करायचं, मुलं सारखी पाठी लागलेत, रोहणं आणा, रोहणं आणा, रोहणं भेटलेत.
ओके.
चालू केलं.
मित्रांनो, इथे पण आम्हाला कळ्या आहेत. हा, कळ्या भेटतात, कळ्या. काढतोय, काढल्या.
काढली
ह्या बघा, ही खरी आळंबी आहे. आणि मगाशी मी दाखवली ना ती
पुढे
चुडी आहे, चुडी. हे बघा, खूप फिरतोय, जमा करायला लागलोय. बघूया किती मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आहे पुढे पुढे आले,
पुढे अडचण भरपूर आहे पण
अडचण आहे रे.
दादा बंद कर.
काटे आहेत, काटे आहेत. थांब, कुठे आलेत?
हाय पुढं अडचण आता.
हे बघ, हे बघ, हे काढ.
हा ते बघ.
इकडे एक बाहेरच असतो, हातात दाखव.
हे आता जमवतो आम्ही.
अरे वा. धुता.
धुतो त्याला.
मग कसं काढलंय बघ, कसं काढलंय.
हे बघा कसं काढलंय मोठं असं यायला पाहिजे.
मित्रांनो, ही आळंबी आता मोठी बघा.
हो.
हे बघा, त्याच्या बाजूला होतं
हा
दोनच तुम्हाला दिसले. चल चल.
मित्रांनो, ही बघा, ही एवढी खाली आळंबी असते बघा, इथपासून एवढी असते पूर्ण. हे बघा मित्रांनो, आळंबी काढताना आहे ना जपून काढावी लागते. त्याच्या आतमध्ये ना साप वगैरे असण्याची खूप शक्यता असते, दाट शक्यता.
एवढ्या अडचणीत येता?
आहेत म्हणते. अच्छा,
आपल्या बाजूला
आहेत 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 आहेत.
पुढे येता तुम्ही? चला चला. चौकाश काटे आहेत हा.
इकडनं इकडनं मी वाचलोय तिथनं.
चल ना तू, चल तू.
चल तू, आम्ही येतो.
माझी जागा
चौकाश चौकाश. हो हो काका
ही, माझी जागा,
हे बघा, हे असं करा.
सांग.
हे बघा, हे बघा मित्रांनो,
ही माझी जागा,
एक मिनिट एक मिनिट,
जागा.
हा
माझी पण व्हिडिओ काढा ना.
हां,
ही बंटीची जागा गेल्या वर्षी इथेच काढले होते, है ना बंटी?
तिकडे पण आहे, तिकडे वर खपास.
हो हो. मित्रांनो, इथे येते बंटी.
हां, संध्याकाळी या तुम्ही पण, भरपूर आहे तिथे. खरं ना, मी आणतो. हलवा ती. चौकास चौकास. ओलं बोंबड आहे तर राहायला भेटत नाही एकतर.
मित्रांनो, विनयाभाई पण मुंबईवरून आले, त्यांना पण मिळाली बघा कडकमध्ये.
मस्तच आहे बघा ना. आता काढून टाकूया हाताबरोबर. शोधू काय पटापट.
हे बघा मित्रांनो, प्रॉपर असं ना खचून आहे ना काढायला लागतं. तो झुपकाच्या झुपका काढतो बंटी. हे बघा, हा मच्छर चावायला लागली बंटीला, मला पण मच्छर चावते. चौकात हो, हे बघा, प्रॉपर खचून काढली ना तर तिथं बी राहत नाही, मग पावसामुळे ते बी आहे ना वाहून जातं, त्याच्यामुळं तसंच ठेवायचं जातं. हे बी म्हणजे पुढच्या वर्षी नक्कीच इथेच ह्याच ठिकाणी आळंबी येणार असा विषय असतो. जंगल खूप आहे मित्रांनो. आळंबी काय अशी दुकानात नाही भेटत ही गावठी आळंबी, त्याला मेहनत घ्यायला लागते, मेहनत खूप आहे. तर आता दमायला झालं आहे. हा व्हिडिओ इथेच संपवतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. त्याच्या अगोदर मी तुम्हाला किती आळंबी भेटली ती मी तुम्हाला दाखवतो. Thank you. घाम सुटला आहे मित्रांनो. सकाळी 5 वाजल्यापासून फिरतोय आम्ही रात्री. हे बघा ह्याचा डोळा बघा, डोळा बघा, प्रेम ह्याचा डोळा डोळ्यात काहीतरी गेला आहे, काहीतरी माशी वगैरे काहीतरी गेली.
झोप नाही झाली, झोप
झोप नाही झाली त्याला, ते झोप कंप्लीट नाही झाली. ठीक आहे, दमा झाला.
सकाळीपासून फिरतोय 5 वाजल्यापासून, पण प्रयत्नांती यश आम्हाला भेटलंय. घरी जाऊन दाखवतो तुम्हाला.
भेटलं भेटलं.
चला बाय बाय.
तर मित्रांनो ही आहेत ना, ही रोवणं आहेत, म्हणजे आळंबी आहेत, आम्ही रोवणं म्हणतो त्यांना. ही आळंबी भेटली आहे, हे बघा, ही सर्व आळंबी आहेत. आणि ह्या टपामध्ये आहेत ना प्लास्टिकच्या,
आई.
कोणाला स्लो मोशन
त्याच्यामध्ये चुडी आहेत, चुडी, चुडी म्हणतो त्याला. Thank you.
आपण.